आटोपलेली आहे. सात तारखेला हिवाळी अधिवेशन हे मुंबईला होणार असा कार्यक्रम दिला गेलेला आहे. खरं म्हणजे हे अधिवेशन नागपूरला व्हायला पाहिजे. गेल्या वेळीसुद्धा कोरोनाचं कारण झालं, ठीक आहे, आपत्ती होती, आम्ही समजू शकतो, परंतु या अधिवेशनामध्ये हे हिवाळी अधिवेशन नागपूरला व्हावं अशी आमची मागणी होती. परंतु पुन्हा त्या ठिकाणी कोरोनाचं कारण दाखवलं गेलं, सांगितलं गेलं, ते आम्ही मान्य केलं. मान्य विरोधी पक्षाचे देवेंद्रजी यांनी ते मान्य केलेलं आहे आणि हे अधिवेशन मुंबईत घ्यावं. परंतु आम्ही म्हटलं की पंधरा दिवसाचं तरी अधिवेशन व्हायला पाहिजे. या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक स्पेशल अधिवेशन घ्यावं अशी त्यांच्या नेत्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई खूप मोठे झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याविषयी चर्चा करायची आहे. ॲडमिशन थांबलेले आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न राज्यामध्ये आहेत आणि यावर अजून वर्षभरामध्ये चर्चाच होऊ शकत नाही. आणि म्हणून हे अधिवेशन पंधरा दिवस तरी व्हावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. परंतु पुन्हा एक तारखेला आढावा घेऊ, कोरोनाची परिस्थिती काय आहे त्यानंतर आपण निर्णय करू असं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय सभा विधानसभेचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु हे होत असताना आम्ही एक मागणी केली की आता जरी आपण म्हणत असला कोरोना आहे, नागपूरमध्ये तयारी नाही आहे, आम्ही ते मान्यही केलं की मुंबईमध्ये अधिवेशन घ्यावं, परंतु पुढचं अधिवेशन जे आहे बजेट अधिवेशन मार्चमधलं ते नागपूरला घ्या. कारण कायद्यानुसार एक अधिवेशन नागपूरमध्ये घेणं, विदर्भात घेणं हे बंधनकारक आहे. परंतु ते नंतर आपण विचार करू, नंतर आपण बघू. म्हणजे विदर्भामध्ये अधिवेशन घ्यायचंच नाही का? आणि विशेष करून यात म्हणजे विदर्भातले जे मंत्री आहेत, जे कामकाज सल्लागार समितीमध्ये सदस्य आहेत, त्यांचाच विरोध याला आहे की ते नंतर बघू, आज कशाला ठरवायचं आहे, परिस्थिती बघू. अहो म्हटलं परिस्थिती जर खराब असेल तर त्यावेळेला आपण अधिवेशन पुन्हा मुंबईत घेऊ, परंतु आज तर ठरवा की आम्हाला पुढचं अधिवेशन मुंबईत त्याऐवजी आम्ही नागपूरला घेऊ. परंतु तशी सरकारची तयारी या ठिकाणी दिसलेली नाही. मला वाटतं एकंदरीत त्यांचा जो रोख बघितला तर सरकारला कुठल्या विषयावर चर्चा करायची नाही आहे. मग मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा करायची नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही चर्चा करायची नाही, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरही चर्चा करायची नाही आहे. एकंदरीत पळ काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारचा या अधिवेशनापासून चाललेला आहे. तर याचं कारण त्यांनी सांगितलं की जे आमदार निवास आहे तिथे कोरोना सेंटर होतं, रवी भवन आहे मंत्र्यांचे बंगले तिथे सुद्धा कोरोना सेंटर होतं. खरं म्हणजे आता संख्या खूप कमी झालेली आहे, पण ते भविष्यातलं सांगतात थंडीमध्ये वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज त्या ठिकाणी वर्तवला जातो आहे. पाश्चात्य देशामध्ये संख्या वाढते आणि म्हणून एक तारखेला आपण त्या ठिकाणी बसावं आणि निर्णय घ्यावा. मुंबईमध्ये ते अधिवेशन पुढे लोटावं का आत्ताच घ्यावं, किती दिवसाचं घ्यावं, म्हणजे सगळी अनिश्चितता या संदर्भामध्ये, अधिवेशनाच्या संदर्भामध्ये सरकारकडून दर्शवली जाते.